मी माझ्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी इथं बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल की त्यांनी डॉक्टर महेश चव्हाण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं हे फार आजचं जे काम आहे हे फार अतिशय मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांना जरी वाटत असेल की आपल्या हातातून हे एक एक मदत म्हणून आहे, परंतु मदत नाही, मदत पैशाची असती तर वेगळी गोष्ट होती, परंतु पुस्तकाची मदत जो कोणी करत असेल त्या गोष्टीला फार अनन्यसाधारण महत्व आहे असं मला वाटतं. एकदा टाळ्या वाजवल्या तुम्ही तर आम्ही सर्व संस्थेतर्फे व भुलीवासियांतर्फे तुमचं अभिनंदन की तुम्ही हे एका चांगल्या कार्याला हात घातला. बरं असो. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आरक्षणाची मुहूर्तमेढ होणारे छत्रपती शाहू महाराज, आरक्षणाला एक वेगळा आयाम देणारे परमपूज्य डॉक्टर बोधिसत्व भीमरावजी आंबेडकर, शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले, आद्य क्रांतिमा ज्योतिबा फुले, नंतर सावित्रीबाई फुले, तसेच शिक्षणातून प्रबोधन आणि प्रबोधनातून परिवर्तन अशा प्रकाराचा रस्ता दाखवणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक व तशाच तमाम महापुरुषांना ज्यांनी ज्यांनी या मानवासाठी त्यांनी एक सक्षम जीवन जगावं त्याच्यासाठी झटले, त्यांनी आपलं आयुष्य त्यांच्यासाठी वेचलं, अशा सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि माझ्या विचाराला सुरुवात करतो. मित्र हो, आजचा हा कार्यक्रम आपल्या गावची कर्मचारी संस्था जी आहे ती नेहमी अशा प्रकारचे वेगवेगळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं याच्यासाठी कार्यक्रम घेत असते. ती कार्यक्रम अतिशय मोलाचा आहे. महत्वाचं हे आहे, हे जे पुस्तक आहे हे पुस्तक साधे पुस्तक समजू नका. पुस्तक हे तुमचं मस्तक घडवत असते आणि जे घडलेलं मस्तक जे आहे ते सशक्त मस्तकच कोणापुढेही नतमस्तक होत नसते.
पुस्तकातून एक सशक्त मस्तक घडत असते आणि सशक्त मस्तक हे कधीही कोणापुढे नतमस्तक होत नसते. ही बाब जो ज्या वेळेस तुम्हाला कळेल, कारण की तुम्हाला आज वाटत असेल की प्रकाश कुठं आहे, प्रकाश कुठं आहे, प्रकाश कुठला प्रकाश नाही. हे सूर्याचा प्रकाश तुम्हाला प्रकाश वाटत असेल, वाटतो ना, आहे की नाही? पण खरा प्रकाश कुठं दडलेला आहे माहित आहे का तुम्हाला? ह्या सूर्याचा प्रकाश हा प्रकाश नाही, तो तर निसर्गाचा प्रकाश आहे, तो ठीक आहे, पण खरा आयुष्याचा प्रकाश कुठं दडला आहे? त्या पुस्तकांच्या काळ्या अक्षरामध्ये दडला आहे. ते पुस्तकाची काळी अक्षर जेव्हा तुमच्या मेंदूला शिवतील, मेंदूला स्पर्श करून जातील, तेव्हा तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये जो प्रकाश पडणार आहे तो खरा प्रकाश असतो आणि त्या प्रकाशानं तुम्ही आयुष्याची बाजी कुठेही जिंकू शकता. माझं म्हणणं आहे, नेहमी मी एक गोष्ट सांगत असतो की खरी ताकद ही तुम्ही आखाड्यात आजमावलेली ताकद खरी ताकद नाही आहे. विद्यार्थ्यांनी खास करून लक्ष द्या, खरी ताकद ही आखाड्यात आजमावलेली खरी ताकद नाही आहे. खरी ताकद ही तुम्ही जे पुस्तक वाचलं ते किती ताकदीनं वाचलं याच्यावर आहे. कोणतं पुस्तक वाचलं तुम्ही, ते किती ताकदीनं वाचलं. आयुष्यामध्ये स्पर्धा ही आहेच, स्पर्धेनं कोणी घाबरत नसते. स्पर्धा तर पावला पावलावर स्पर्धा आहे. आता पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला MPSC, UPSC वगैरे तुम्ही या पुस्तकाच्या माध्यमातून कराल आणि ग्रामीण भागापर्यंत आजकाल आज आपण म्हणतो ना की व्हिलेज हे ग्लोबल व्हिलेज झालेलं आहे. ग्लोबल व्हिलेज म्हणजे आज जग जवळ आलेलं आहे. कालपर्यंत आपल्याला पुष्कळशा गोष्टी मिळत नव्हत्या, आज सर्व गोष्टी इंटरनेटच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्ञानाच्या गोष्टी मिळत असतात. परंतु आताच आपल्या संजय सरांनी सांगितलं की खरा आता रीलचा प्रमाण जास्त वाढलेला आहे तुमच्या याच्यावर. रील्स बनवण्यामध्ये तुम्ही फार आहे ना आता, तर रील हिरो बनण्यापेक्षा रिअल हिरो बना, संजय सरांनी सांगितलं. तर खरंच रिअल हिरो बनण्यामागं तुम्ही लागा आणि स्वतःला कधी आम्ही ग्रामीण भाग बघा, क्षमता ही सिद्ध करण्याची गोष्ट आहे. क्षमता सिद्ध झाली, आपल्यामध्ये दडलेली क्षमता ही पुस्तकाच्या माध्यमातून, अभ्यासाच्या माध्यमातून होत असते आणि ती एकदा सिद्ध झाली तर तुम्हाला तुमचं कोणी, तुम्ही गावातले आहात का, कुठल्या कॅटेगरीतून आले, कुठल्या समाजातून आले, हे सर्व मग गौण ठरते. तुम्ही ते करून दाखवलेलं आहे. मागच्या वेळेस एक आपल्याकडे SP, PSI वगैरे आले होते, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं, शाळेमध्ये कार्यक्रम झाला होता. ते आपल्याच गावाचे इथं चिखलीचे होते राठोड साहेब, आहे की नाही? तर अशा प्रकारे तुमच्या क्षमता तुम्ही सिद्ध करा, अभ्यासाच्या माध्यमातून सिद्ध करा आणि आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये तुम्ही चांगले यशस्वी व्हा. मी डॉक्टर साहेबांचं विशेष अभिनंदन करेल की डॉक्टर साहेबांचं कार्य हे नेहमी सामाजिक कार्य चालूच असते. मी पुष्कळ दिवसापासून डॉक्टर साहेबांशी संबंधित आहे. डॉक्टर साहेबांचं सामाजिक म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे, तसंच शिक्षणाची बी त्यांना जाण आहे. आणि जसं गोपाल सरांनी आत्ताच सांगितलं की त्यांनी जे शिक्षणाचा संघर्ष केला आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये जो संघर्ष केला आहे, त्यामुळे त्या या उंचीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यांच्यासारखेच आपणही डॉक्टर, इंजिनियर, वकील, जे काही पुढच्या आयुष्यामध्ये घडायची इच्छा असेल, आपापल्या क्षमतेनुसार, आपल्या कुवतीनुसार तुम्ही बनाल आणि स्वतःला